सुनबाईचं मन आहे सासून सासऱ्याने डान्स केला पाहिजे. महिला मंडळ माझे फॅन आहेत त्या, आहे का नाही? आणि माझे फॅन काही घाबरत नसतात. म्हणून तुम्ही डान्स केला तर आम्हा गरीबाला 7-8 हजार रुपये तरी मिळतील. नवरीबाई, नाव घ्या.
हातात घालते बांगड्या, गळ्यात घालते ठुशी.
खंडोबाच्या देवळाला सोन्याचा कळस.
बसा खाली. बस बस. काय चाल आहो गार नवरीबाईची नणंद आहे तुम्ही. डोंगराचे हवन बाई सोसना गार. कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. ही सर्व पै पाहुणे गारव्या गुरव्याची बसली का नाही? मी इथं कुणामुळे आले, है का नाही? या नवरीबाई उठा, नवरदेव तुम्ही अगोदर उठा. क्या बात, जोरदार टाळ्या महिला मंडळ दोघांसाठी, दोघांसाठी टाळ्या. दत्ता सेठ यांच्या वतीने काही का होत नाही, कधी का होत नाही, 500 रुपये आले नावाला. चला बाया शेठच्या गावाला. चिमणी माझी उडून गेली, कुठं गेले? हाय हाय, या नवरदेव या इकडे. तुम्ही दोघांनी यायचं आहे. कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. युट्यूब वरती तुम्ही सुद्धा दिसला पाहिजे, माझ्या बरोबर, माझ्या बरोबर दिसला पाहिजे. कार्यक्रमाची केली यांनी घाई, कार्यक्रम सुरू करण्याची केली ह्यांनी सर्वांनी घाई, पण अजून सुद्धा नवरी नवरदेवाकडून 1 रुपयाचं सुद्धा बक्षीस आलं नाही. हाय का नाही महिला मंडळ? या इकडे दोघं बी या. जोरदार टाळ्या दोघांसाठी, जोरदार टाळ्या. किती तारखेला झालं लग्न? 30. नवरदेव म्हणते 30 तारखेला. बघा आहे का, थंडीने असं झालं का? म्हणून नवरीबाई नाव घ्या.
हातात घालते बांगड्या, गळ्यात घालते ठुशी, ऋषिकेश रावांचं नाव घेते जागरण गोंधळा दिवशी.
खंडोबाच्या देवळाला सोन्याचा कळस, आरतीचं नाव घ्यायला मला नाही.
ते दिसतंयच तोंडावर. हाय का ना रसिक बांधव? जोरदार टाळ्या सर्वांनी, शुभेच्छा द्यायच्या त्यांना दोघांना. तुम्ही दोघांनी डान्स करावा. जागरण कोणाचा आहे? नवरदेव कोण आहे? देवात देव तो एक आणि दुसरा देव म्हणजे नवरदेव. हाय का नाही रसिक बांधव? महिला मंडळ, यांनी डान्स करा म्हणून कोणाकोणाची इच्छा, हात वर करा बरं दोघं जण. बघा किती प्रेम आहे. एवढं जर प्रेम वाया घालायचं म्हणल्यावर कमवायचं काय? म्हणून तुम्ही डान्स केला तर आम्हा गरीबाला 7-8 हजार रुपये तरी मिळतील. ववळणी नाही का महिला मंडळ? तुम्ही घाबरायचं नाही, कलवऱ्या तुमच्या संग हाय. चौघी पोरी पुढे यायचं आहे. या दोघी तिकून दोघी हिकून, पाठीमागे दोघी. या नवरीबाई, तुम्ही दोघं बी या ना. मी आहे, मी नवरीबाईच्या बाजूने बरं का, पण आहे का नाही? म्हणून गाणं खूप सुंदर आहे, गाणं खूप सुंदर आहे. असा कसा देव वेडा झाला, पहा कसी नवला. शिवावतारी तुझी पार्वती, तीच ही बानुबा. बसा खाली. बस बस. काय चाललंय? लेकर बाळ बरेत का दोघाचे? ते बी बसलेत माझ्यावर खाली. आता या मंडपाला वायरानं फाशी घेऊ का मी? आम्ही बसतो, तुम्ही उठून उभा राहा सगळे.
तुम्ही खुशाल बसले, तुम्ही खुशाल काय म्हणा त्यांना? उठा, डान्स करायचा आपल्या सगळ्याला, तुम्ही नाचायचंय. आदिमाया शक्ती आणि खंडेराय या ठिकाणी उपस्थित आहे. महिला मंडळ, बरोबर आहे का नाही? म्हणून तुम्ही हाजरी लावली पाहिजे, तुम्ही तुमची जागरणाची हाजरी लावली पाहिजे. तेव्हा तर मम्मीला, पप्पाला, काकूला, आंटीला, मामी मामाला, आशीर्वाला, सगळ्यांना आनंद वाटेल का नाही? म्हणून देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईना लागीन खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. वर हात करा, वर. दिसतं असं. जोडकरी पाहिजे का कोणी तुमचा? अंकुश कदम यांनी तुम्ही डान्स करा म्हणून 500 रुपयाचं बक्षीस दिलं. तुम्हाला दोघांना नाही का नाचायचं? नक्की 5000 रुपये घ्या इकडे. खरंय का नाही महिला मंडळ? नाही ना नाचायचं? 2500 ना 2500, दोघ जण 5000 रुपये घ्या आणि बसा. तेव्हा का कलवरे आल्या बरं का आता तुम्हाला धाडस द्यायला. या या या, क्या बात! असं धाडस असलं पाहिजे. आणि हे तुम्ही आल्याशिवाय काय ह्यांचं धाडस होणार नाही. म्हणले नाही, नाही म्हणले नाही. त्यांना यायला वाट सोडा, वाट सोडा. कलवऱ्या अशा पाहिजेत बरं का. तुमचं काय नाव आहे?
अनुराधा.
लग्न झालंय वाटतं. नाव घ्या. महिला मंडळ, जोरदार टाळ्या आमच्या अनुराधा ताईसाठी.
मी तिकडे लांब जाऊ का?
सात समुद्र पार कृष्ण वाजवत होता बासरी, अजय रावांच्या सुखावर सुखी, अजय रावांच्या जीवावर सुखी आहे सासरी.
दिसतंय बर का, तेव्हा तर ते इथं धाडस द्यायला आल्या दोघांना. या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीण
आहा.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
चलो. बानूला ठेवून मनात जागून या दिन रात, राहून साऱ्या धनगरात खातोया ताकामध्ये भात. त्यास होता मनी दिला वचनात गुंतुनी, म्हणे होतो मी तुझा धनी, दानांतरीची खुन खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. क्या बात है नवरदेव! हो द्या धिंगाणा. आहा. कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद, धन्यवाद. काय करावं मा, नवरीबाई म्हणल्यावर का तरी बी नाचा ना, अहो नाचा ना. कशाचं नाचा न कशाचं काय, मी अगोदरच ओळखलं होतं. अशा असं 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 जी.
ही जोड आहे काय? त्यांची बहीण. आणि हे इकडे या पप्पा, इकडे या पप्पा. तुम्ही आल्यापासून खूप मारल्यात गप्पा, पण मला माहित नव्हतं बाप्पा तुम्हीच आहे त्यांचे पप्पा. पप्पा, पप्पा, ह्या तुमच्या कोण? ही तो उभा राहा. तुम्ही खरंच सांगते, खोटं बोलत नाहीये, नशिबाने सून भेटली बरं का तुम्हाला. कुठे आहेत सासूबाई? कारभारीण कुठे आहेत तुमच्या? हाक मारा.
नाही, आले आले.
आले? बापरे, त्यांना बी धाडस आहे, त्यांनी हाका मारायच्या अगोदरच उठले. क्या बात, जोरदार टाळ्या महिला मंडळ. कार्यक्रम त्यांच्या आवडीचा आहे आणि त्यांनी सून नव्हे तर मुलगी आणलेली आहे, म्हणून आपण एन्जॉय केला पाहिजे. कार्यक्रमामध्ये धार्मिक कार्यक्रम आहे आणि धार्मिक कार्यक्रमाला एन्जॉय मात्र केला पाहिजे. सुनबाईचं मन आहे, सासून सासऱ्याने डान्स केला पाहिजे. का बरं? का बरं? सासरा का बरं नाचणार नाही? का नाचणार नाही? सासू नाचन, मी काय नाचणार नाही का? पण काय वावडं काय? असं नुसतं मंडपाकडे हात करायचा वर करून, असं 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 फक्त करायचंय, गुढीपाडवा उभा राहिले म्हणे, बाकी काहीच करायचं नाही. म्हणून आता गार आहो गार, नवरी बाईची नणंद आहे तुम्ही. डोंगराची हवन बाई सोसना गार, गार डोंगराची हवन बाई सोसना गारवा. नवरी बाई. अगं गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. बघा, हळद कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनवू किती. हळद कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनवू किती. या आईचा काळूबाईचा, या आईचा काळूबाईचा, ओहो, या आईचा काळूबाईचा मळवट भरवण बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाई.
सोसना गारवा.
डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. डोंगराची हवन बाईला सोसना.
लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती. लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती. या आईची काळूबाईची, या आईची काळूबाईची. ओहो! महिला मंडळ माझे फॅन आहेत त्या, आहे का नाही? आणि माझे फॅन काही घाबरत नसतात. काय घाबरायची गरज आहे? चुकीचं करतोय का? चुकीचं करत असल्यानंतर घाबरायचे, चांगलं करायला काय घाबरायचं? बरोबर आहे का नाही महिला मंडळ? आधीच तर आपल्याला असं काय कधी भेटत भेटत का? म्हणून ह्या आईची काळूबाईची ओटी मी भरवल बाईला सोसना गार, गार डोंगराची हवन बाईला सोसना गार. बघा, चोळी पातळ घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती. चोळी पातळ घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती. आईची काळूबाईचा, या आईचा काळूबाईचा छबिना मी रवल बाईला सोसना गार, गार डोंगराची हवन बाईला सोसना गार.
डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. डोंगराची हवन बाईला सोसना
गार डोंगराची हवन बाईला सोसना गार, गार डोंगराची हवन बाईला सोसना.
डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
कसा आहे झटका आमचा? जोरदार टाळ्या महिला मंडळ मॅडमसाठी. आनंद चव्हाण.